नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा हा छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय कार्यक्रम आहे. प्रत्येक घराघरात हा शो अगदी आवडीने पाहिला जातो. या शोचे घराघरात चाहते आहे. पडद्यावरील हास्यवीर अभिनय आणि विनोदांची सांगड घालत प्रेक्षकांना खळखळून हसवतात. पण पडद्यामागे मात्र वेगळी टीम काम करत असते. या टीमचा अविभाज्य भाग असलेले एक म्हणजे हास्य जत्रेचे लेखक आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी. हास्य जत्रेतील इतर कलाकारांबरोबरच सचिन गोस्वामी हे देखील नेहमी चर्चेत असतात. त्यांनी आजवर फू बाई फू, कॉमेडी एक्सप्रेस, कॉमेडीची बुलेट ट्रेन या शोच्या लेखन दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे. सचिन गोस्वामी हे सोशल मीडियावरून चाहत्यांना अपडेट देत असतात. नुकतंच त्यांनी इंस्टाग्रामवर पत्नीसोबतचा लग्नातील फोटो शेअर केला आहे. एकोणतीस वर्षे सहजीवनाची, आनंदाची, समाधानाची असं कॅप्शन त्यांनी या पोस्टला दिलं आहे. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम सचिन गोस्वामी यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या बायकोविषयी. सचिन गोस्वामीच्या पत्नीचं नाव सविता असं आहे. सविता या क्लिनिकल फिजिओलॉजिस्ट आहेत. याशिवाय मुंबईतील टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये त्या काम करतात. सचिन सविता यांना एक मुलगाही आहे. या दोघांचा मुलगा महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये पडद्यामागे काम करतो. सचिन गोस्वामी यांनी महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमातून खूप मोठी लोकप्रियता मिळवली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.